Halad Rusali Kunku Hasal या नवीन मालिकेच्या नवीन भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर कृष्णा आणि दुष्यंत यांची आता भेट होणार आहे. कृष्णाला पाहायला पाहुणे येणार असतात, त्यामुळे ती शेतातून आलेली असते आणि स्वतःचं आवरून घेत असते. छान साडी वगैरे नेसलेली असते. इतक्यात कोणीतरी धावत पळत तिथे येतं आणि सांगतं की सुरशा जो आहे तो फाशी घ्यायला लागलेला आहे. फाशी हा शब्द ऐकताच आता कृष्णा ही धावत पळत शेतामधून निघालेली असते त्याला वाचवण्यासाठी. तिला शेतामधून जात असताना पूर्वी घडलेले सर्व प्रसंग आठवत असतात. म्हणजे हा प्रसंग खूप इमोशनल दाखवला गेलेला आहे. तिच्या बाबांनी सुद्धा म्हणजेच भैरूनानांनी कर्जापोटी फाशी घेतलेली असते. तिचे बाबा तिला चांगल्या गोष्टी समजावून सांगत असतात. हे बाळा, आपण सूर्यासारखं राहायचं नेहमी, कधीच खसायचं नाही, कोणत्याही परिस्थितीला तोंड द्यायचं आणि घाबरायची गरज नाही, सूर्यच हा आपला बाप आहे अशी शिकवण देतात. तिला बत्ताशे खायला देतात आणि म्हणतात, तू एवढे बत्ताशे खा तोपर्यंत मी तुला झोका बांधतो. हे सर्व प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून जात असतात. धावत पळत कृष्णा ही रानामधून आता सुरसाला वाचवण्यासाठी चाललेली असते, कारण तो फाशी घ्यायला लागलेला असतो आणि ह्या गोष्टी कुठे ना कुठे तिला रिलेट होत असतात. कारण तिचे बाबा म्हणजेच मानलेले बाबा म्हणजेच ज्यांनी तिचा सांभाळ केला ते भैरू नाना, त्यांनी दाव्याला म्हणजे शेतामध्ये जाऊन फाशी घेतलेली असते. ते तिची माफी मागतात, म्हणतात बाळा आत्तापर्यंत जशी वागली ना तसंच यापुढे वागायचं, स्वतःची काळजी घ्यायची आणि आईची काळजी घ्यायची. जोपर्यंत कर्ज भेटत नाही तोपर्यंत आपल्या आईला अंतर द्यायचं नाही. तू इथे बसून बत्ताशे खा, मी मागे गेल्यानंतर छान तुला झोका बांधतो, असं ते म्हणतात. ते म्हणून तिकडे गेलेले असतात. तर आपल्याला असं दिसतंय की कृष्णा निसर्गरम्य वातावरण असतं आणि त्यामधून शेतामध्ये सुरशाला वाचवण्यासाठी निघालेली असते. इकडे ग्रामस्थ खाली जमलेले असतात. सुरशाची बायको आणि बाकीचे गृहस्थ त्याला विनवणी करत असतात, अरे उतर खाली उतर, फाशी घेऊ नकोस. परंतु काही कारणामुळे सुरशा कोणाचं ऐकायला तयार नसतो. वरून खूप असा धोधो असा पाऊस पडत असतो. मुलं पाहायला येणार असतात हिला, परंतु ती याला वाचवण्यासाठी इकडे आलेली असते. सुरशा कोणाचं काही ऐकत नसतो. आता तिला दिसतं की तिथे असणारा विळा घेते आणि त्याच्या जो काही फासावर लटकणारा दोर असतो त्याच्यावरती बरोबर निशाणा मारते. तर अशा पद्धतीने कृष्णाने आता सुरशाला वाचवले आहे. गावकरी मंडळी सर्वजण आता कृष्णाचा जय जयकार करू लागतात. बबन्या म्हणतो, सुरशाचे प्राण आता आपल्या कृष्णाने वाचवले आहे. परंतु कृष्णाच्या डोक्यामध्ये एकच असतं की तिचे बाबासुद्धा अशीच फाशी घेऊन गेलेले असतात. ती खूप इमोशनल झालेली असते, रडत असते, भावनाप्रधान ती खूप झालेली असते. तसंच ती त्या वाटेने पुढे निघून चाललेली असते. तिच्या डोळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं. बाबांची आठवण असते, कारण तिचे बाबाही अशाच पद्धतीने कर्जापोटी फाशी घेऊन मेलेले असतात. इकडे तिला कशाचंही भान नसतं. त्या वाटेतूनच ती पुढे निघालेली असते.
बाबांच्या आठवणी तिच्यासोबत असतात. तिला बाबा म्हणालेले असतात, मी तुला मागे जाऊन झोका बांधतो बाळा, तू तोपर्यंत इथे बस. तर इकडे दुष्यंत हा गावामध्ये आलेला असतो. त्याचा बड्डेनिमित्त खूप खूप मोठं सभा अरेंज केलेली असते. तर गावामधून येत असताना या दोघांची धडक होते आणि पूर्ण चिखलाने माखले जातात. एकमेकांच्या अंगावरून इकडून तिकडे ते दोघंही जातात. आता दुष्यंतने हेल्मेट घातलेलं असतं. दुष्यंत हा कृष्णाकडे पाहतो आणि कृष्णाही त्याच्याकडे पाहते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कृष्णा आणि दुष्यंत यांची पहिली भेट झालेली आपल्याला पाहायला मिळाली. तर पुढे काय होणार आहे या दोघांची स्टोरी आणि दुष्यंतचा बड्डे आणि कृष्णाला पाहायला येणारे पाहुणे, तर पुढे काय होत आहे, कृष्णाच्या काही अटी आहेत, तर ते येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.